वर्ष होतं 2014चं आणि दिवस होता व्हॅलेंटाईन्सचा. याच मोक्यावर एकतर्फी प्रेमाची कथा मांडत एका दिग्दर्शकाने चित्रपटाच्या रूपाने जातीयता, रूढी परंपरा यांना सनकून दगड मारला आणि तो चित्रपट म्हणजे fandry. एक दशक उलटून गेले तरी हा चित्रपट आणि त्याची कथा आजही अत्यंत हृदयद्रावक वाटते. नमस्कार, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. चला तर जाणून घेऊयात अशीच एक विद्रोही एकतर्फी प्रेम कहाणी. ही कथा आहे एका दलित समाजातल्या किशोरवयीन मुलाची, म्हणजेच जब्याची, आणि त्याला डंख मारलाय प्रेमाच्या विंचवाने. आणि याचं विष लय जालिम आहे, कारण ते विष आहे वेगळ्या जातीचं, ओ सॉरी, ते विष आहे जातीचं. म्हणूनच नायक म्हणतो, तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला. हे प्रेम मिळवणं ना फार अवघड असतं आणि म्हणूनच यावर उपाय म्हणून एका मित्राने चंक्याने सांगितले की एक काळी चिमणी मार, जिला शेपटी आहे पतंगासारखी आणि तिची राख टाक शालूवर, म्हणजे तिला तू आवडायला लागशील. म्हणून जब्या शोधतोय काळी चिमणी. मंडळी, तुम्हाला कधी चावलाय का असा प्रेमाचा विंचू आणि तुम्ही त्या व्यक्तीसाठी काय केलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. nagaraj पोपटराव मंजुळे म्हणजेच या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणतात की हा चित्रपट म्हणजे एक प्रेमकथा आहे. एका उजाड माळावर एक फूल उमलून यावं तशी ही प्रेमकथा आहे. त्यांचा दिग्दर्शक म्हणून हा पहिला चित्रपट ज्याने एक इतिहास रचला, आपल्या मराठी सृष्टीला एक अनोखा हिरा दिला. पण हिरा हा नेहमी कोळशापासून बनतो. फॅन्ड्रीला परत आहे काळ्या रंगाची, म्हणजेच वर्णभेदाची. nagaraj यांनी विचारपूर्वक त्या मुलाचं नाव जांबवंत उर्फ जब्या ठेवलं, कारण तथाकथित नायकाच्या व्याख्या त्यांना खोडून काढायच्या होत्या. आपण बघितलेला नायक कायम गोरा, श्रीमंत घरातला, चांगली नवी गोरी कापडं घालणारा, ज्याचं नाव राहुल, राज किंवा प्रेम असं असतं. आपणही त्याला भुलून जातो आणि सत्यता विसरून जातो. फॅन्ड्रीमध्ये एक सीन आहे जिथे जब्या कपड्याच्या दुकानाच्या बाहेर नवीन कपडे निहाळत असतो आणि पोस्टर मधल्या मॉडेल सारखं आपणही दिसावं म्हणून त्याच्या घरच्यांकडे जीन्स घेण्याचा हट्ट करतो आणि आपलं नाक त्याच्यासारखं दिसावं म्हणून नाकाला चिमटा लावतो. पण हे सगळं थोड्याच वेळासाठी. क्षणिक सुखाची धडपड, त्यानंतर येणारं दुःख, हे सतत चालणारं चक्र या चित्रपटात दाखवलंय. एकीकडे त्याची शिकण्याची इच्छा, दुसरीकडे वडिलांना कामात मदत करण्यासाठी बुडणारी शाळा, एकीकडे जत्रेत हलगी वाजवण्याचा आणि नाचण्याचा आनंद आणि दुसरीकडे डोक्यावर पकडलेल्या कंदिलामुळे होणारा अपमान, या सगळ्या गोष्टी सुन्न करून टाकतात. सिनेमाला एक वेगळी भाषा असते, जी भाषा फक्त संवादांतून नव्हे तर प्रत्येक फ्रेम मधून, अभिनयातून, छोट्या छोट्या कृतीतून बोलली जाते. ही कथा गुंफली आहे एका सुंदर चाबकासारखी, जी संपूर्ण कथेत गुंतवून ठेवते आणि अचानक त्याच चाबकाने सत्यतेचा फटकार मारून जाते. जब्याची वेदना आपलीशी वाटते, नाहीतर एखाद्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला गावात राहणारा जब्या का आपलासा वाटावा? माणूस म्हणून विचार करायला भाग पाडणारा, डोळ्यावरचे पडदे दूर सारून कटू सत्यता दाखवणारा fandry सगळ्यांना आवडला. माणूस म्हणून निशब्द झाल्यानंतर ज्या भावना सुचतात ना, कदाचित nagaraj यांचं सेन्सेशन तिथूनच सुरू होतं. चित्रपटात जब्याचं शालूवर प्रेम आहे हे कधी कळतं आठवतंय का? जेव्हा जब्या पाटीवर शालूचं नाव लिहितो, ती काळी पाटी म्हणजे जब्या आणि पेन्सिल म्हणजे शालू, असंच काहीसं म्हणावं लागेल. त्याच्या आयुष्यात शालू असणं तितकंच शक्य आहे जितकं पाटीवर एखादं अक्षर चिरकाळ टिकून राहणं. वर्णभेद यावर अजून एक वर्गातला सीन आहे जिथे शिक्षक संत चोखामेळा यांचा अभंग शिकवत असतात. ते म्हणतात, ऊस डोंगा परी रस नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. अर्थ, डोंगा म्हणजे वाकडा तिकडा ऊस, दिसताना जरी वाकडा तिकडा दिसत असला तरी त्याचा रस मात्र गोडच असतो. रसाची गोडी वाकडी तिकडी नसते. म्हणूनच आपण वर वरच्या रंगाला भुलू नये, फसू नये. रंग आणि आकार ह्या गोष्टी म्हणजे बाहेरचं आवरण, ते अगदी वरवरचे स्तर आहेत, त्यालाच आपण भुललो तर गाभ्यातल्या मूळ तत्वाशी आपली कधी भेटच होणार नाही. सगळ्या गोष्टी मांडत असताना दिग्दर्शकाने शिक्षणाचं महत्व सुद्धा सांगितलंय आणि ते चित्रपटात बऱ्याच ठिकाणी दिसून येतं. जेव्हा जब्याचे वडील शालूला लिहिलेली चिठ्ठी वाचत असतात तेव्हा जब्या एका क्षणाला घाबरतो. परत त्याला जाणवतं की त्यांना तर वाचता येत नाही, त्यांच्या घरातला तो एकमेव व्यक्ती आहे जो शिक्षण घेतोय, बाकीच्यांना परिस्थितीमुळे शिक्षण घेता आलं नाही. शेवटचा सीन जिथे जब्याला शाळा बुडून इच्छा नसतानाही डुक्कर पकडायला जावं लागतं. त्या सीन मध्ये जेव्हा जब्याची मोठी बहीण सुरखी एका घरात पाणी मागते तेव्हा मागे टीव्हीवर एक ऍड चालू असते बघा, अंध असो वा अपंग, मुलगी असो वा मुलगा, कोणी न राहील शिक्षणाविना, राजू असो वा मीना. जेव्हा जब्या आणि त्याचे वडील डुक्कर पकडणार तेवढ्यात मागे राष्ट्रगीत चालू होतं आणि ते सगळेजण एका जागेवर उभे राहतात. भले कचरू माने अशिक्षित असला तरी सत्तेसाठी आणि पैशासाठी पक्ष बदलणारे शिकलेले नेते त्याच्यासमोर त्यावेळी तुच्छ वाटतात. सगळ्या सुशिक्षित वर्गाला विचार करायला भाग पाडणारी अशी अनेक दृश्य चित्रपटात आहेत. एक दृश्य जिथे जब्या डुक्कर पकडून घेऊन जात असतो आणि मागे बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि गाडगे महाराज असे अनेक महापुरुष दिसतात ज्यांनी आपली हयातभर जातीभेद मिटवण्यासाठी काम केलं. याला व्याकरणात आयरनी म्हणतात, म्हणजेच विरोधाभास. अपमान, अवहेलना यांची परिसीमा ओलांडली की विद्रोहाची भावना निर्माण होते. जब्याने मारलेला दगड म्हणजे विद्रोह. त्याने त्या क्षणाला शालू समोर आणि बाकी लोकांच्या समोर परमोच्च अपमान सहन केलेला असतो. शेवटी मारलेला दगड हे जरी फक्त दृश्य असेल पण तो प्रत्येक माणसाला विचलित करणारा, विचार करायला भाग पाडणारा क्षण आहे. स्वप्नाळू कथेला जोड दिली ती एका सत्यतेची, ती म्हणजे जातीची. या दोन्ही गोष्टी अगदी योग्य रीतीने दिग्दर्शक nagaraj manjule यांनी हाताळलेल्या. खरं चित्रपट म्हणजे फक्त मनोरंजक नसून तो समाज प्रबोधनशील सुद्धा असतो हे त्यांनी दाखवलं. खूप गोष्टी आहेत अजून सांगायच्या, पण तुर्तास थांबूयात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच मनोरंजक आणि अभ्यासपूर्वक माहितीसाठी Dainik Bombabomb आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.